फळ्याकडे लक्ष द्या. आपल्याला स्वाध्याय एक पॉईंट एक कशाचा बघायचा आहे? बुद्धिमत्तेचा आकलन भाग आहे. कोणता भाग आहे? आकलन भाग आहे. आणि बुद्धिमत्तेचा स्वाध्याय एक पॉईंट एक मधला दुसरा प्रश्न आहे. काय आहे? जननी ही गरज शोधाची आहे. आता याच्या पुढं प्रश्न आहे, या शब्दांपासून काय करायचं आपल्याला? एक म्हण तयार करा आणि या म्हणीतील समक्रमांकाच्या स्थानावर असलेली अक्षरे क्रमाने मांडा आणि या मांडणीमध्ये उजवीकडून तिसऱ्या स्थानावर कोणते अक्षर आहे ते सांगायचे. आधी काय करायचं, ह्याची क्रमाने एक आपल्याला म्हण तयार करायची. तर म्हण कोणती तयार होती? गरज ही शोधाची,
ही ही जननी आहे.
शाबास, शोधाची गरज ही शोधाची जननी आहे.
जननी आहे.
ही काय झाली? अर्थपूर्ण म्हण तयार झाली. आता याला काय करायचे? क्रम लावायचेत आपल्याला असे एक दोन तीन चार पाच
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
इथपर्यंत झालं. आपल्याला काय सांगितलंय त्यांनी की म्हण तयार करा आणि म्हणीतील समक्रमांकाच्या स्थानावर असलेली अक्षरे क्रमाने मांडा. आता सम म्हणजे काय? बघा हे दोन सम आहे, चार सहा आठ दहा बारा, हे काय अक्षर आहेत? सम अक्षर आहेत, ते आपण खाली मांडूया. एक तीन पाच सात नऊ अकरा हे काय आहेत? विषम आहेत. काय आहेत? तर हे समस्थानावर कोण? र, ही,
दहा,
धा, त्यानंतर ज,
नी,
नी
आ,
आणि हे. आता हे लिहिलं आपण. आता पुढं काय म्हणतात की या मांडणीमध्ये उजवीकडून तिसऱ्या स्थानावर कोणते अक्षर आहे? उजवीकडून म्हणजे उजवी बाजू ही आहे, उजव्या उजवीकडून तिसऱ्या स्थानावर हे एक दोन आणि तीन, तिसऱ्या स्थानावर कोणता आहे? म्हणजे पर्याय क्रमांक कितवा? चार. हे उत्तर बरोबर आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला स्कॉलरशिप नवोदयमध्ये येतात, तर हे अशा प्रकारे तुम्हाला सोडवायचं आहे. म्हणजे काय करायचं, आधी प्रश्न नीट समजून घ्यायचा. इकडे लक्ष द्या, आधी प्रश्न काय केला आपण नीट समजून घेतला. जन जननी ही गरज शोधाची आहे, याला तुम्हाला काय करायचं होतं? बरोबर म्हण तयार करायची होती. म्हण कोणती होती? गरज ही शोध. मग त्यानंतर काय सांगितलंय की समस्थानावरचे अंक लिहा आणि त्याच्या उजवीकडून तिसरं जे अक्षर आहे ते कोणतं आहे असं विचारलंय. मग आपण समस्थान काढत असताना काय करावं लागेल आपल्याला? क्रमाने नंबर द्यावा लागेल की नाही? एक दोन तीन चार अशा प्रकारे आपण बारा पर्यंत काय दिले बाळांनो? नंबर दिले. आणि बारा पर्यंत नंबर देऊन आपण काय केलं, त्याच्यामधले सम सम कोणते कोणते असतात?
दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस हे काय आहेत? समसंख्या आहेत. मग ह्या समसंख्याच्या स्थानावर असलेले अक्षर आपण काय केले? खाली लिहून घेतले. आणि खाली लिहून घेतल्यानंतर उजवीकडून तिसरं अक्षर कोणतं आलं? ज. आणि हेच प्रश्नात विचारलं होतं. एवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. मजा येईल की नाही हे शिकायला? हो.